नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 2 दिवसांवर होळी आणि रंगपंचमी आलेली आहे. मी आता ग्लोबल सिटीला आहे. ग्लोबल सिटीमध्ये ग्लोबल सिटीच्या मुख्य रस्त्यावर जर आपण बघितलं तर पोलिसांकडनं आजपासूनच नाकाबंदी सुरू करण्यात आलेली आहे. हा एक मॅकडोनल्डपासून, पिझ्झा हटपासून ग्लोबल सिटीला जाणारा रस्ता आहे आणि आत्ता रात्री 11 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी पोलिसांकडनं नाकाबंदी केली जाणार आहे. जर आपण बघितलं तर ट्रिपल सीट जाणार आहे किंवा इतर जे दुचाकी चालक आहेत किंवा इतर जे चारचाकी वाहन चालक आहेत त्यांची तपासणी केली जाते आणि जर ट्रिपल सीट असेल तर कागदपत्रांची मागणी करून वेळ पडल्यास दंडात्मक कारवाईसुद्धा केली जाते. त्यामुळे आज शुक्रवार, शनिवार आणि रविवार आणि सोमवारीसुद्धा आज पासून जी चेकिंग करण्याचं कारण आहे, कारण होळी आणि रंगपंचमी आहे, त्यामुळे ग्लोबल सिटीच्या रस्त्यावरती, ग्लोबल सिटीच्या रस्त्यावर आपण जर बघितलं तर इकडे मॅकडॉनल्डच्या समोर हा फिक्स पॉईंट पोलिसांनी, अर्नाळा पोलिसांनी केलेला आहे. ट्रॅफिक पोलीस एक आहेत, अर्नाळा पोलीस एक आहेत आणि त्यांच्या मदतीला एक MSFचे कर्मचारी आहेत. महाराष्ट्र सुरक्षा बलाचे पहाटे 5 वाजेपर्यंत ही नाकाबंदी इकडे सुरू राहणार आहे. आणि त्याचबरोबर आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आणि रविवार, सोमवारपर्यंत ही नाकाबंदी अशीच सुरू राहणार आहे असं पोलिसांनी सांगितलं आहे. जर बघितलं तर ग्लोबल सिटीच्या रस्त्यावर रात्री खूप वेगामध्ये गाड्या चालवल्या जातात. इकडे याआधी अपघातसुद्धा घडलेले आहेत आणि अशा वेळेला पोलिसांकडनं पूर्णपणे या ग्लोबल सिटीवर खास लक्ष दिलं जात आहे. जर आपण पाहिलं तर पोलीस येणाऱ्या प्रत्येक वाहन चालकाची चौकशी करतायत, तपासणी करतायत आणि जर
MH 48 DY 878.
48 BY.
जर पोलिसांना वाटलं तर पोलीस तपासणी करून त्याच वेळेला कोणी मद्यपी वाहन चालक आहेत का, ड्रंक अँड ड्राईव्हचे काय केसेस आहेत का, हे सुद्धा पोलीस बघतायत आणि ही कारवाई पुढचे 3 दिवस चालूच राहणार आहे असं पोलिसांनी सांगितलंय.